मनाचे श्लोक. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सोडू नये ते, जनी तोचि तो मानवी धन्य होतो. मना वासना दृष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडोनि द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ बारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलाचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप त्या साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वये सांडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा सर्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे.
मना तत्वाची रे पूर्व संचित केले. तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे. मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग रावणा काय झाले. अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी. बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले. किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती. अकस्मात सांडोनिया सर्व जाती. मरे एक ज्याचा दुजा भाव शोक वाहे. अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते. म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते. अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे. मती मंदते खेद मानी वियोगे. मना राघवे वीण आशा नको रे. मना मानवाची नको कीर्ती तू रे. जया वर्णती वेदशास्त्रे पुराणे. तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे. मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे. मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. बहु हिंपुटी होई जे माय पोटी. नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी. अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. मना वासना चुकवी येर झारा. मना कामना सांडिरे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी. मना सज्जना भेटवी राघवासी. मना सज्जना हित माझे करावे. रघुनायका दृढ चिंती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा. जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा.
न बोले मना राघवे वीण काही. जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो. देहाती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका वीण वाया शिणावे. जना सारिखे व्यर्थ का वोसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे. अहंता मनी पापिणी ते न सोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा. पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे. पुढे सर्व जाईल काही न राहे. देहे रक्षणा कारणे यत्न केला. परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची. पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी. धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी. नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी. पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. पदी राघवांचे सदा ब्रीद गाजे. बळे भक्तिरी पुशिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थाची या सेवका वक्र पाहे. असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. महासंकटी सोडिले देव जेणे. प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूलपाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अहल्या शिळा राघवे मुक्त केली. पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. वसे मेरु मंदार हे सृष्टी लीळा. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनी दास दोन्ही. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. उपेक्षे कदा रामरूपी असेना. जीवा मानवा निश्चयो तो वसेना. श्री भारवाहेन बोले पुराणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असे हो जया अंतरी भाव जैसा. वसे हो तया अंतरी देव तैसा.
अनन्यासी रक्षितसे चापपाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा सर्वदा देव सन्निध्य आहे. कृपाळूपणे अल्पधारिष्ट आहे. सुखानंद आनंद सुखानंद आनंद कैवल्यदानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा. उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मना प्रार्थना तुजला एक आहे. रघुनाथ थक्कीत होऊन पाहे. अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जया वर्णती वेदशास्त्रे पुराणे. जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. मना पाविजे सर्व ही सुख जेथे. अति आदिरे ठेविले लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. बहु हिंडता सौख्य होणार नाही. शिणावे परी नातुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे.